शालीनं आणि शाहिरांच्या डफानं आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी राजानं. मुजरा त्या शिवाजी राजाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शक्तीला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, ज्याला प्रत्यक्ष शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं प्रथम स्थान, ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. सन्माननीय मंच, मंचावर स्थानापन्न झालेले सर्व अतिथीगण, सर्व शिक्षक वृंद, माझ्या समोर बसलेल्या जिजाऊंच्या लेकींना, शिवरायांच्या मर्द मराठा मावळ्यांना आणि शंभूराजांच्या छाव्यांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, शिव छत्रपतींचा जन्म होण्या अगोदर या संपूर्ण हिंदुस्थानाला यवनी सत्तेच्या अजगरानं विळखा घातलेला होता. गावागावात फौजा घुसून सरेआम कत्तली केल्या जात होत्या. आया बहिणीची अब्रू भर रस्त्यावर लुटली जात होती, तर निबान पोरं कवळ्या काच्या पोरी घेऊन गुलामांच्या बाजारामध्ये गुरा ढोरासारखी विकली जात होती. या मातीतून उठणाऱ्या किंकाळ्यांनी ही भूमी देखील शहारून जात होती. मंदिरे पाडली जात होती, मंदिरातल्या मूर्ती फोडल्या जात होत्या. अतिशय भयान परिस्थिती होती. अशातच आई जिजाऊंच्या पोटी किल्ले शिवनेरीवर 16 फेब्रुवारी 1930 रोजी एका हिऱ्याचा जन्म झाला आणि त्या हिऱ्याचं नाव म्हणजे राजा शिवछत्रपती. आई जिजाऊंनी लहानपणापासून छत्रपती शिवरायांना अन्यायाविरुद्ध लढण्याचे बाळकडू पाजले होते. ज्या आदिलशाही सरदारानं पुण्याच्या भूमीवरती गाढवाचा नांगर फिरवला ना, त्याच पुण्याच्या मातीवरती सोन्याचा फाळ लावून छत्रपती शिवरायांनी भूमी नांगरून घेतली. असा हा रयतेचा राजा आहे. आणि रयतेचं स्वराज्य स्थापन करण्यासाठी प्रचंड गडावर हल्ला चढवला, प्रचंड गडावर हल्ला चढवला, गड जिंकून घेतला, स्वराज्याचं तोरण बांधलं आणि त्याचं नामकरण केलं तोरणा. पुढे रायरेश्वर किल्ला, पुरंदर किल्ला, चाकणचा संग्रामदुर्ग, कोंढाणा किल्ला कब्जामध्ये घेत राजांनी स्वराज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. स्वराज्य निर्माण होण्या अगोदर स्त्री सुरक्षित नव्हती, कोणाकडे दाद मागता येत नव्हती, स्त्रियांवर प्रचंड अत्याचार केले जात होते. त्यामुळे राजा शिवछत्रपतींनी आधी स्त्रियांच्या सुरक्षेला महत्त्व दिले आणि नंतर स्वराज्य स्थापनेकडे लक्ष दिले. आधी स्त्रियांच्या सुरक्षेला महत्त्व दिले तेव्हा राजे म्हणायचे, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या घरातील देवता, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या घरातील देवता, तिच्या केसालाही धक्का लागता कामा नये. म्हणूनच एक गायक म्हणतो, शिवकुळात नांदत होती सुखात सारी प्रजा, शिवकुळात नांदत होती सुखात सारी प्रजा, म्हणून सारे म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, शिवाजी माझा जाणता राजा.
शुभकार्य तुमचे, साजरी करण्याची जबाबदारी आमची. विघ्नहर्ता इव्हेंट डेकोरेशन. लग्न, साखरपुडा, हळद, मेहंदी, नामकरण सोहळा, वाढदिवस, बारसे, डोहाळ जेवण, उद्घाटन समारंभ, प्रत्येक क्षण अविस्मरणीय बनवा आमच्या भव्य सजावटीसह. पेपर ब्लास्टर, कार डेकोरेशन आणि आकर्षक थीम डेकोरेशन. तुमच्या कार्यक्रमाला मिळवा एक खास लुक. उत्तम सेवा आणि परफेक्ट व्यवस्थापनासाठी आजच संपर्क करा. कुणाल पोखरकर, 9699357133. रोशन पुंडे, 7559464049.